जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune गुलटेकडी मार्केट यार्ड येथील कांदा बाजारभाव. रविवार दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजीचे कांदा बाजारभाव. आज पुणे APMC गुलटेकडी मार्केट यार्डमध्ये 90 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते. पुणे APMC गुलटेकडी मार्केटला गोळे कांदे 370 ते 380 रुपये, म्हणजेच 38 रुपये हा एखाद दुसरा वक्कल विकले गेलेले आपणास पाहायला मिळाले. तर मोक्कल साईज कांदे 350 ते 370 रुपये, मीडियम साईज कांदे 340 ते 350 रुपये, गोल्टा गोल्टी 280 ते 330 रुपये, चिंगळी कांदे 250 ते 280 रुपये, कमी पत्ती डागी डिस्कलर असलेले कांदे चॉकलेटी कांदे 330 ते 340 रुपये असा बाजारभाव पुणे APMC गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथे पाहण्यास मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.